हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा आहे हरतालिकेचा दिवस. त्या दिवशी अजून थोडंसं आमचं डेकोरेशन राहिलं होतं. दिवसभर डेकोरेशन केलेलं आहे, त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. भरपूर फुलं पानं वगैरे अशी आणली होती फ्लॉवर पॉट बनवण्यासाठी. तर इथं चालू आहे आमचं काम आता फ्लॉवर पॉट वगैरे बनवायचं. थोडीफार फुलं पानं वगैरे शिल्लक राहिलेली, मग ती राहिली की तशीच राहून जातील म्हणून आमचं चाललेलं आहे आता फ्लॉवर पॉट बनवायचं काम. तर थोडीशी सनफ्लावर आणि थोडीशी पानं होती, तर त्यापासून आम्ही छान छान असे फ्लॉवर पॉट बनवलेले आहेत. तर स्वराजचंही असं म्हणणं होतं की मला ही फ्लॉवर पॉट बनवायचे आहेत. तिनंही थोडंसं फ्लॉवर पॉट वगैरे बनवले, पण तिचं चालू आहे लुटबुट लुटबुट. तर पाठीमागं तीही डेकोरेशन करते बघा. तर गौरी गणपतीच्या सणाला बघा कितीही आपण डेकोरेशन केलं तर कमीच वाटतं, जेवढं कराल तेवढं थोडंच असतं. आणि प्रत्येक वर्षी असं नवीन काहीतरी डेकोरेशन, नवीन काहीतरी थीम असं करावंसं वाटत असतं. तर गेल्या वर्षी आम्ही खूप छान अशी थीम केली होती, वटपौर्णिमेची थीम केली होती, वटपौर्णिमेची थीम केली होती. याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. तर यावर्षी अजून काही ठरवलेलं नाही की म्हणजे कोणतं थीम बनवायचं आहे ते, तर याचाही व्हिडिओ येईल, तुम्ही नक्कीच बघा. तर बघा इथे छान छान असे फ्लॉवर पॉट बनवलेले आहेत. थोडीशी पानं शिल्लक फुलं अशी आणली होती, कारण कुंड्या मोठ्या झाल्या होत्या आणि फ्लॉवर पॉट त्याच्यामध्ये छोटे वाटत होते. तर हे लाल कलरचे आहेत, ते घरीच बनवले फ्लॉवर पॉट दोन्ही. आणि त्याच्यामध्ये जे फुलं आहेत, फुलांचे दोरे तेही त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचे वेलसुद्धा आणलेले आहेत, तेही थोडेसे आपल्याला लावून घ्यायचं आहे. फक्त ज्या माळा होत्या त्या लावून घेतलेल्या आहेत. तर मी आणि स्वरा बघा इथं अजून जरा आम्हाला भरगच्च असं पाहिजे होतं डेकोरेशन, तर त्यासाठी हे वेल वगैरे आणलेले आहेत, ते वेलही आता लावून घेतो आहे आम्ही. आता जवळजवळ 10-12 वर्ष झालं गौरी बसवतोय, मोठ्या गौरी असतात. प्रत्येक वर्षी असं नवीन काहीतरी घ्यावंसं वाटतं, डेकोरेशनचं सामान सारखं सारखं तेच वापरू वाटत नाही, तर प्रत्येक वेळेस नवीन असं घ्यावं वाटतं. तर यावेळेस असं नवीन काहीतरी घेतलेलं आहे थोडंफार, त्याच्यापासूनच असं डेकोरेशन करतो आहे. प्रत्येक वर्षी नवीन नवीन असतं, तर यावर्षी अशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी गणपती येणार म्हटल्यानंतर बघा आदल्या दिवशी रात्री आम्ही पूर्ण जवळजवळ 12-1 वाजेपर्यंत डेकोरेशनच करत होतो. तर असं डेकोरेशन केलेलं आहे. लाईटिंगच्या माळा वगैरे लावायच्या आहेत अजून, तर फक्त ही फुलं लावून घेतलेली आहेत. आणि ज्या फळांच्या फुलांच्या ज्या कुंड्या आणलेल्या, छोट्या छोट्या कुंड्या आणलेल्या, त्याचंही असं करून म्हणजे त्यालाही असं उंची करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी असे दोरे बांधून घेतलेले आहेत. तर याही कुंड्या मी 1 डझन आणलेल्या आहेत आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्या त्या फुलांच्यामध्ये लावायच्या आहेत. तर याला दोरे लावून घेतो आहे मी आणि अर्चना दोरे लावून घेतो आहे. मम्मीसुद्धा थोडेफार दोरे लावून दिले आहेत आम्हाला इथं. तर त्याही कुंड्या आता आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. तर जे जे काही सामान होतं त्याचा मी सर्व लावून घेतलेलं आहे, पण व्हिडिओ काही काढायचं झालं नाही. संध्याकाळी जवळजवळ 12-1 वाजले होते, त्यामुळे व्हिडिओ काही काढला नाही. लाईटिंगच्या माळ्या वगैरे पण लावायच्या होत्या, त्यामुळे व्हिडिओ घेतला नाही. हा आहे ज्या दिवशी गणपती येणार आहे तो दिवस आहे. तर आदल्या दिवशी वगैरे खूप काम होतं म्हणून आम्ही मोदकाचं सारण वगैरे काही बनवलं नव्हतं. तर सकाळी सकाळी जरासं मी शेंगदाण्याच्या कुटाचेही मोदक खूप छान होतात, तर मी स्वरासाठी बनवलं होतं थोडंसं शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी कूट बनवलं होतं. शेंगदाण्याचं कूट तीळ वगैरे घालून, गूळ घालून जे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो ना, त्याच्यासाठी ते जसं बनवतो तसं बनवून घेतलं होतं. तर त्याच्यासाठीच मी नैवेद्यासाठी आता तेवढेच 21 21 मोदक बनवणार आहे. आणि तर इथं मी थोडंसं मोदक बनवून घेतलेले आहेत. तर अर्चना इथं लाटून देते, थोडंसं मी लाटलेलं आहे, अर्चना ही थोडंसं आम्ही दोघींनी मिळून इथं केलेलं आहेत मोदक. नारळ फोडून सारण वगैरे करण्यात वेळ खूप जाणार होता, त्यामुळं काही यावेळेस खोबऱ्याचं मोदक केलेले नाहीत. जे शेंगदाण्याच्या कुटाचं सारण होतं त्याच्यापासूनच आम्ही मोदक करून घेतलेले आहेत. तर मस्तपैकी नैवेद्यापुरतं तेवढेच मोदक करून घेतलेले आहेत. आणि जे थोडंसं सारण शिल्लक होतं, ह्याचं शेंगदाण्याचं जेवढं थोडंसं सारण शिल्लक होतं तर त्याच्यापासून आता पोळ्याही करून घेतो थोड्याफार. शेंगदाण्याच्या पोळ्या सर्वांनाच आवडतात आमच्यात मुलांना वगैरे. तर थोड्याशा शेंगदाण्याच्या पोळ्याही करून घेतलेल्या आहेत, चपात्याही थोड्या केलेल्या आहेत. तर हा आहे ज्या दिवशी गणपती येणार त्या दिवसाचा सकाळ सकाळचा दिवस आहे. तर मस्तपैकी आम्ही मोदक, शेंगदाण्याच्या पोळ्या, चपात्या वगैरे करून घेतलेल्या आहेत. तर सकाळी सकाळी आमचा स्वयंपाक चालू होता तोपर्यंत बाहेर सगळ्यांनी मुलांनी वगैरे जे लाईटिंगचं डेकोरेशन होतं तेही करून घेतलेलं आहे. तर ते लाईटिंगचं डेकोरेशन करतायत तोपर्यंत आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आणि आता तयारी चालू करणार आहे. गणपती येणार म्हटल्यानंतर सगळं समई वगैरे सगळं अगोदरच घासून ठेवलं होतं. तर आमचा स्वयंपाक होईपर्यंत मम्मीनी पूर्ण तयारी करून ठेवली होती. म्हणजे समया ज्या आम्ही घासून वगैरे ठेवल्या होत्या तर त्याच्यामध्ये तेल वगैरे घालून, वाती वगैरे घालून अगदी सगळी पूर्ण तयारी करून ठेवली होती. दुर्वा वगैरे निवडून ठेवल्या होत्या. तर सगळी तयारी त्यांनी करून ठेवली होती. तर आता आमचा स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही बाकीची जी थोडीफार कामं आहेत ती आवरून घेऊन आता गणपती आणण्याची तयारी करणार आहे. तर शेंगदाण्याच्या कुटाच्या पोळ्या स्वराला खूप आवडतात. तर मी असं थोडंसं दरवेळेस सारण करून ठेवत असते, आधीमध्ये कधीतरी एखादी पोळी तिला देऊ शकते. तर बघा मोदकही खूप छान झालेले आहे त्याचेच. पहिल्यांदाच मोदक मी केलेले आहे त्याचे, नाहीतरी दरवेळेस खोबऱ्याचेच असतात. तर अशा प्रकारे सर्व मोदक करून घेतलेले आहेत. चिकटले तर अजिबातच नाहीत आणि खूप छान झालेत मोदक. तर आता चला आपण गणपतीची तयारी करूया.
तर बघा, इथं आम्ही गणपतीचं आगमन केलेलं आहे. अशापैकी आम्ही गणपतीचं आगमन केलेलं आहे. तर पूजा वगैरे झाली, आरती झाली, नारळ वगैरे फोडून झालेला आहे. मस्तपैकी नैवेद्य वगैरे दाखवला, जेवण वगैरे झालं आणि थोडा वेळ आराम करतोय की नाही तोपर्यंत कस्टमरचा फोन आला की आम्हाला केक पाहिजे. जवळजवळ 3-3:30 वाजता फोन आला की आम्हाला केक पाहिजे, तोही सरप्राईज केक पाहिजे. मोबाईल त्यांना केकमध्ये घालून पाहिजे होता. तर मग मी सांगितलं त्यांना की आता वेळ नाही वगैरे असं. तर त्यांनी म्हटले की नाही, बनवूनच द्यायला पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी 5 वाजता मोबाईलचा बॉक्स घेऊन आले माझ्याकडं, कारण मोबाईल काही मी फ्रीजमध्ये ठेवायला लागतं केक केल्यानंतर, म्हणून मी मोबाईल ठेवलेला नाही, फक्त बॉक्स घेतला त्यांच्याकडून आणि रॅपिंग वगैरे करून व्यवस्थित त्याला ठेवलेलं आहे. तर 1 किलोच्या बेसमध्ये, चौकोनी बेसमध्ये मी इथं भांड्यामध्ये केक शिजायला घातलेला आहे, पातेल्यातच घातलेला आहे. खूप छान फुगतो पातेल्यामध्ये. फक्त टायमिंग ठेवायचं की अर्धा तास वगैरे असं, आधेमध्ये उचलून पाहायचं नाही, कारण मग आधेमध्ये पाहिला तर आतमध्ये जातो केक. तर मस्तपैकी इथं 1 किलोचा केक असा केक बेस तयार करून झालेला आहे. तर 5 वाजता मला त्यांनी मोबाईलचा बॉक्स देऊन गेले, तेव्हाच मी केक बेस वगैरे शिजायला घातला, कारण मग गोल राऊंडच्या ह्याच्यामध्ये बसतं की बॉक्स चौकोनीमध्ये बसतं हे बघायचं होतं. त्यामुळे बेस पण मी बनवून ठेवला नव्हता. तर 5 नंतरच मी केकचा बेस वगैरे बनवायला घेतलेला. तर मेजरमेंट घेऊन असं बनवलेलं आहे, स्क्वेअरमध्येच बनवणार आहे, कारण मग जरा फिनिशिंग वगैरे करायला बरं पडेल. राऊंडमध्ये हा बॉक्स बसत नव्हता 1 kgमध्ये, तर स्क्वेअरमध्येच घेतलेला आहे हे मी. तर अशा प्रकारे मेजरमेंट वगैरे घेऊन मी केक कट करून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे हा केक बनवलेला आहे. रेड वेल्वेटचा बनवायला सांगितला होता त्यांनी, तर रेड वेल्वेटचे क्रम्स वगैरे बनवून घेतलेले आहेत. मी अगोदर क्रीम वगैरे बनवून ठेवली. ज्यावेळेस केक बेस मी शिजायला घातला होता तर त्यावेळेस केक शिजेपर्यंत क्रीम वगैरे बनवून ठेवलेली. नंतर ब्रेडचा क्रम्स वगैरे बनवून ठेवले होते रेड वेल्वेटचे. तर त्यांना चॉकलेट फ्लेवरमध्ये रेड वेल्वेट थीम पाहिजे होती केकची फक्त. तर मी आतमध्ये चॉकलेटचा केक बनवलेला आहे आणि रेड वेल्वेटची थीम बनवलेली आहे. तर त्याच्यासाठी रेड वेल्वेटचे क्रम्स कसे बनवायचे याचा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड आहे, तोही तुम्ही नक्की जाऊन पहा. तर इथं मी ब्रेडपासून रेड वेल्वेटचे क्रम्स बनवून घेतलेले आहेत. केकचा बॉक्स बरोबर मधोमध घातलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आयसिंग वगैरे करून मी हा केक थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर फायनल फिनिशिंग करणार आहे. तर इथं मी मस्तपैकी स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये चॉकलेटचा केक बनवलेला आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवर घेतलेला आहे. तर असे केक करायला खूप किचकट असतात, दिसायला सोपे वाटतात पण खूप किचकट असतात. तर वेळही खूप जातो अशा केकना. तरीही मी अशी ऑर्डर घेतलेली आहे की हा नेहमीचे कस्टमर असल्यामुळे त्यांना नाही पण म्हणता येत नाही. तर मी असा हा केक बनवून दिलेला आहे त्यांना. तर हा 1 kgचा केक असल्यामुळं जो मधला पोर्शन आहे तो मी काढून ठेवलेला, तोही मी वेस्ट न घालवता त्याचे छोटे छोटे 4 लेयर्स केलेले आहेत आणि ते वरती ठेवलेले आहेत. म्हणजे पूर्ण 1 kgचा केकसुद्धा त्यांना गेल्यासारखा आहे, कारण मधला पोर्शन आहे तो मी कट करून साईडला ठेवलेला नाही, तोही यूज केलेला आहे. त्याचेही 4 भाग करून घेतले होते आणि ते सगळे ह्याच्यावर केकवरती ठेवून पूर्ण हा केक मी इथं वापरलेला आहे. तर कस्टमरला बरोबर 1 kgच केक गेलेला आहे. मध्ये बॉक्स घातले म्हणून मी केक काही वेस्ट घालवलेला नाही. तर अशा प्रकारे मी त्यांना एक 1 kgचा केक बनवून दिलेला आहे. तर इथं मी चॉकलेट फ्लेवरचे 1 kgचे केक 800 रुपये 1 kg देते आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोबाईलचा बॉक्स घालायचा होता. वेळही खूप जातो आणि खूप किचकट असतं, तर त्याचे 100 रुपये घेतलेले आहेत. असे 900 रुपये मी या केकचे घेतलेले आहेत. तर मस्तपैकी असा रेड वेल्वेट थीमचा केक इथं बनवून झालेला आहे. कारण थोडंसं क्रम कोटिंग करून मी फ्रीजमध्ये ठेवला होता, कारण फायनल फिनिशिंग करायला बरं होतं. तर मी जास्त क्रीम पण वापरली नाही, त्यांना जास्त क्रीम पण नको होती म्हणून थोडी थोडी क्रीम वापरून हा फिनिशिंग करून घेतलेला आहे केक. आणि मस्तपैकी अशी रेड वेल्वेटची थीम ह्याच्यावरती दिलेली आहे. तर आजची ही केकची रेसिपी वगैरे तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर सेंटरमध्ये मी असं एक वाटी ठेवून घेतलेली आहे, त्याच्यानंतर नाव वगैरे लिहायला बरं पडतं, तर अशी वाटी ठेवून घेतलेली आहे आणि जे क्रम्स होते ते साईडनी घालून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हा केक बनवलेला आहे. तर छान वाटलं त्यांना, त्यांनाही खूप आवडला, कारण त्यांची ॲनिव्हर्सरी होती, त्यांच्या बायकोला गिफ्ट द्यायचा होता मोबाईल. तर मोबाईल कसा गिफ्ट द्यायचा आहे तर तो केकमध्ये घालून द्यायचा होता त्यांना. तर मोबाईल पण साईडलाच ठेवला आणि त्याच्यानंतर फ्रँक केक म्हणून त्याच्यामध्ये फक्त रिकामाच बॉक्स घातला आणि मोबाईल त्यांनी स्वतःजवळच ठेवून घेतला, कारण केक कट केल्यानंतर फक्त त्यांना बॉक्सच दिसणार. तर अशा प्रकारे हा केक बनवलेला आहे. मस्त झालेला केकसुद्धा त्यांना आवडला देखील. तर आजचं हे आमचं दिवसभराचं रुटीन कसं वाटलं तुम्हाला? खूप धावपळ आणि त्यात अशा केकच्या ऑर्डर वगैरे म्हटल्यानंतर खूपच कामं होतात, तरीही हे सर्व केलेला आहे त्या दिवशी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.